Miraj इथं सिनर्जी आणि डॉक्टर लोकूर हॉस्पिटलचं एकत्रीकरण करण्यात आले. विख्यात जनरल सर्जन डॉक्टर विराज लोकूर यांची सिनर्जी कुटुंबाचा एक अविभाज्य भाग होत असल्याची घोषणा करण्यात आली. सिनर्जी हॉस्पिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर प्रसाद जगताप आणि सौ सुनीता विराज लोकूर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत वाढदिवसाच्या झालेल्या कार्यक्रमात मिरजेतील विख्यात जनरल सर्जन डॉक्टर विराज लोकूर यांची सिनर्जी कुटुंबाचा एक अविभाज्य भाग होत असल्याची घोषणा मॅनेजिंग डायरेक्टर प्रसाद जगताप यांनी केली आहे. डॉक्टर विराज लोकूर हे मिरजेतील प्रसिद्ध आणि ज्येष्ठ सर्जन आहेत. 1975 साली वैद्यकीय व्यवसायाची सुरुवात त्यांनी केली. ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपी, लॅप्रोस्कोपी जनरल सर्जरी यात त्यांचा नावलौकिक असून लोकूर यांची ख्याती पश्चिम महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटक राज्यापर्यंत पसरली. आजपर्यंत त्यांनी अनेक अवघड शस्त्रक्रिया करून अनेक रुग्णांचे प्राण वाचवले. मिरज SANGLI इथं ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया करण्यात डॉक्टर लोकूर यांचा हातखंडा आहे. आजपर्यंत 1.5 लाखांपेक्षा जास्त सर्जरी करण्यात आल्या. डॉक्टर लोकूर यांच्यामुळे सिनर्जीच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवण्यात आलाय. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मिरजेतील सुप्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर नॅथनियल ससे तसंच प्रमुख उपस्थितीत सौ डॉक्टर लोकूर, मेडिकल डायरेक्टर अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर सुरेश पाटील, डॉक्टर रेणुका आरळी, सौ पूजा जगताप, डायरेक्टर बाळकृष्ण चव्हाण, हृदयरोग तज्ज्ञ doctor Sanjeev Vaydande, doctor Swati Somase, doctor Rahul Surve, doctor तसंच वैद्यकीय अधिकारी, प्रशासकीय स्टाफ, नर्सिंग स्टाफ, कर्मचारी इत्यादी उपस्थित होते.
माझ्या 42 वर्षाच्या सेवेनंतर आता मी सायनर्जी जॉईन करतो आहे. ह्याच्या पाठीमागचा एकच हेतू होता की जेवढी गरीब लोकांना मदत करता येईल किंवा जेवढ्या आपल्या जास्त मोठ्या शस्त्रक्रिया आपल्या करता येईल, तिथं त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा त्यांचा स्टाफ किंवा त्यांचं हे जे इतकं चांगलं आहे की पेशंटची काळजी मला इथल्यापेक्षा देखील तिथं जास्त चांगली होऊ शकेल असं वाटतं. म्हणून मी इथून हा बदलाचा मी निर्णय त्यामुळे घेतलेला आहे. की आज आपण 42 वर्ष मी जी तुम्हाला तुमची जी सेवा करत आलो त्यात काडीचाही फरक पडणार नाही आहे. तुम्हाला तीच सेवा मिळेल, त्याच तुम्हाला त्या तेवढ्या ह्याच्यात कोणालाही कुठलाही फसवलं जाणार नाही ह्याची खात्री मी तुम्हाला देतो त्याच्यात.
Bureau report, SBN Marathi.